नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात नेत्र तपासणीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya mart.
Lions club of Lonavala यांच्या संयुक्त विद्यमाने ऑल सेंट चर्च हायस्कूल येथे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. All Saint church high school येथे लोणावळा भव्य नेत्रदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. लायन्स क्लब ऑफ लोणावळा यांच्या वतीने भव्य नेत्रदान शिबिर आयोजन करण्यात आले. यावेळी तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी लाभ घेतला आणि वीस कर्मचारी वर्ग यांनीही लाभ घेतला. दूधभाते नेत्रालय व रेटिना सेंटरच्या वतीने उपस्थित लायन्स क्लब ऑफ लोणावळा अध्यक्ष पद्मा गुप्ते, सेक्रेटरी नलिनी पवार, डॉक्टर कविता नय्यर, डॉक्टर रोहन चौगुले, डॉक्टर अनिल दुधभाते, डॉक्टर मेहक गुप्ता, डॉक्टर सुरेश शर्मा, सचिन पारेख, बिंदू सुधा, प्रदीप गुप्ता बक्षी इत्यादी कर्मचारी आणि लायन्स क्लबचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं लायंस क्लब ऑफ लोनावला का धन्यवाद करना चाहती हूँ कि उन्होंने ये मेडिकल कैंप हमारे स्कूल के लिए ऑर्गेनाइज़ किया है और डॉक्टर दूध भाटे नेत्रालय का भी बहुत धन्यवाद करना चाहती हूँ कि वो पुणे से ये कैंप करने के लिए हमारे पास आए हैं। So thank you so much. ये कैंप के बहुत फ़ायदे हैं और आप बहुत अच्छा काम कर रहे हैं। Thank you so much.
Lions club आणि ऑल सेंट्स स्कूल यांच्या मा यांच्यासाठी आपण आज डॉक्टर दुधभाते नेत्रालयमधून I चेकअपचा कॅम्प आयोजित केला आहे. त्याच्यामध्ये आम्ही लहान मुलांचं I checkup आणि त्यांचे विजनचे जे प्रॉब्लेम आहेत ते आम्ही सॉल्व्ह करणार आहे आणि त्यांना हॉस्पिटलला आणि ज्यांना कोणीला विजनचा प्रॉब्लेम असेल त्यांना आम्ही पूर्ण त्यांचा डायग्नोसिस करून त्यांना विजनसाठी जे काय होईल ते करता करण्याचा प्रयत्न करण्यात येईल.
अ, नमस्कार, अ, मैं सुरेश शर्मा दूध भाते नेत्रालय से. अ, मैं धन्यवाद करना चाहूँगा लायंस क्लब ऑफ लोनावाला, अ, उनके प्रेसिडेंट अ, पद्मा जी को और ऑल्सवेल स्कूल के प्रिंसिपल को कि उन्होंने हमको मौका दिया आज अ, बच्चों के नेत्र यानी कि आई चेकअप का. काफ़ी बच्चों में हमने पाया गया कि उनको आई रिलेटेड प्रॉब्लम्स हैं और अ, हमारी टीम पूरी कोशिश कर रही है कि अ, उनके आई चेकअप करके उनको जो सुविधा हमारे एंड से मिल सकती है, उनको मौका दिया अ, लोनावाला आके उन बच्चों की सेवा करने का. बहुत बहुत शुक्रिया. Thank you so much.
आपल्या मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.